बॉलिवूडच्या दुनियेत आजकाल एक विचित्र स्थिती निर्माण झाली आहे. चित्रपटांच्या विषयावरून, कलाकारांच्या निवडीवरून किंवा कधी-कधी त्यांच्या सामाजिक जबाबदाऱ्या आणि पब्लिक इमेजवरून चर्चा सुरू होतात. पण हे काय सांगतात? बॉलिवूडच्या जडणघडणीला या बदलांमुळे किती धक्का पोहोचलाय? बॉलिवूडच्या रंगबिरंगी दुनियेत एक काळ होता स्वप्नांचा, पण आज तिच्यात लपलेला आहे एक छायाचित्रांमधील धुंद. कसली दिशा आहे, कसला तो पल्ला, जेव्हा नायक नसतील तर कसे चालतील त्या लहान मोठ्या कथा? नमस्कार, मी सिया चोबे, न्यूज अनकटच्या कलारंजनमध्ये आपले स्वागत. बॉलिवूडचे चित्रपट न चालण्यामागचं कारणाचं जरा आपण डिटेल्समध्ये बघूयात. बॉलिवूडमध्ये कथा निवडीची प्रक्रिया का बदलली आहे? कलाकारांच्या निवडीवर वाद वाढत आहेत. चित्रपट उद्योगातील आर्थिक आव्हाने कशी संकल्पना तयार करत आहेत? आजकालचं संगीत आणि नृत्य म्हणजे काय? कधी एका काळच्या बॉलिवूड संगीताने हृदय जिंकलं होतं, पण आता ते परत मिळवता येईल का? बॉलिवूडचा ग्लॅमरचा प्रभाव समाजावर किती वाढला आहे? आधी असणाऱ्या सिनेमांचा ठसा आजच्या वातावरणात तो किती आहे? याच गोष्टीवर विचार करत आपण बॉलिवूडच्या या दुरुस्त आणि बदलत्या दिवसांच्या मागोमाग जाऊया, जिथे त्या सिनेमागृहात जाण्याआधी इतका विचार का करावा लागत होता? फिर तो एक गूढ प्रश्न, बॉलिवूड के गोल्डन डेज गायब झाले आहेत का? कोविडच्या काळात सिनेमागृहांमध्ये कमी प्रेक्षक येणं आणि ओ टी टी प्लॅटफॉर्मच्या वाढत्या प्रभावामुळे बॉलिवूडमध्ये काय बदल घडले? काय बॉलिवूडमध्ये तीस तीस जॉनर्स पुन्हा पुन्हा दाखवली जातात? आदिपुरुष सारख्या मोठ्या बजेटच्या चित्रपटांना अपयश का मिळालं आणि ह्या चित्रपटांनी नेमका कोणता संदेश दिला? अक्षय कुमारच्या खेळ खेळ में सारख्या मोठ्या बजेट चित्रपटांना बॉक्स ऑफिसवर अपयश का मिळालं? कमी बजेट असणाऱ्या चित्रपटांना बॉक्स ऑफिसवर लाजवाब यश का मिळालं? बॉलिवूडने आता त्यांच्या कंटेंटमध्ये मोठा बदल घडवून आणावं का? आणि काय साऊथ इंडस्ट्रीची शिफारस करणारी नवीन ट्रेंड्स घेतली पाहिजेत? कोविडचा प्रभाव सर्वत्रच झाला, तो बॉलिवूडमध्येही झाला. कोविड महामारीच्या काळात सिनेमा उद्योगावर एक मोठा परिणाम झाला. सिनेमागृह बंद होणे, प्रेक्षक घरून सिनेमा पाहू लागले आणि ओ टी टी प्लॅटफॉर्मची प्रगती झाली. या सगळ्यामुळे बॉलिवूडच्या गतीत एक मोठा बदल दिसून आला. सिनेमागृहांमध्ये प्रेक्षकांची संख्या घटली आणि डिजिटल माध्यमे अधिक प्रचलित झाली. त्याचा परिणाम असा झाला की एकतर प्रेक्षक सिनेमागृहात जाणं टाळू लागले आणि दुसरं म्हणजे ओ टी टी प्लॅटफॉर्म्सवरील कंटेंटचा दर्जा वाढला. या बदलामुळे बॉलिवूडला अधिक यश मिळवणं कठीण होऊ लागलं. बॉलिवूडमध्ये सध्या तोच तोच जॉनर बघायला मिळत आहेत. बॉलिवूडच्या सध्या केवळ तीन प्रमुख जॉनर आहेत: मसाला ॲक्शन्स, देशभक्ती आणि कॉमेडी. या स्टाईलमध्ये चित्रपट बनले जात आहेत, जे अनेकदा एकसारखेच असतात. बॉलिवूडला नव्या प्रयोगांची आणि विविध जॉनर्सची आवश्यकता आहे. आदिपुरुष हा चित्रपट हा एक विवादाचा चित्रपट बनला होता.
आदिपुरुष या चित्रपटाने बॉलिवूडमध्ये एक मोठा विवाद उभा केला. पाचशे कोटींच्या बजेटने तयार झालेला हा चित्रपट प्रचंड विरोधी आणि ट्रोलिंगचा सामना करू लागला. त्याचा व्ही एफ एक्स, संवाद आणि पौराणिक कथांवर बऱ्याच चर्चा झाल्या. आदिपुरुष सारख्या मोठ्या बजेट चित्रपटात या सर्व त्रुटी का होत्या? त्याच्या अपयशावरून कंटेंट आणि स्क्रिप्टचे महत्त्व अधिक आहे हे सिद्ध झाले. या चित्रपटाने अनेक लोकांना विचार करायला लावलं की बॉलिवूडचं केवळ स्टार पॉवर आणि बजेटवर विश्वास ठेवून चालता राहणार येणार नाही. मोठ्या बजेट चित्रपटांना अपयश का येत आहे हे जाणून घेणं गरजेचं आहे. अक्षय कुमारच्या खेल खेल में सारख्या चित्रपटाचं बजेट होतं शंभर कोटी आणि त्यानं फक्त एक कोटी कमवलं. केवळ एक मोठं बजेट आणि स्टार पॉवर असलेला चित्रपट यशस्वी होईल असं नाही. हा प्रश्न काही वर्षांपासून चांगला चर्चेला जात आहे. याचं कारण बॉलिवूडने मोठ्या बजेटच्या चित्रपटांचा फॉर्म्युला स्वीकारला आहे, पण तो कायम यशस्वी होत नाही. योग्य कंटेंट, संवाद आणि स्क्रिप्टचा अभाव दिसतो आणि ज्याचा कंटेंट चांगला आहे तिथे योग्य प्लॅटफॉर्म मिळत नाही. तसाच दिवाकर बॅनर्जी यांचा तीस हा चित्रपट, या ओ टी टी प्लॅटफॉर्मने त्याला घ्यायला नकार दिलं आणि नेटफ्लिक्सनं तर सांगितलं की आमच्याकडे टाइम स्लॉटच नाही आहेत. यावरून समजतं की अजूनही चांगले कंटेंट आहेत, पण त्यांच्याकडे पॉवर आहे ते चित्रपट प्रेक्षकांनी बघावे लागतात. आधी बॉलिवूड वेगवेगळ्या जॉनर्ससोबत प्रकल्प करायचा, जसे की animated films, Oh My Friend Ganesha, alien films, Krrish सारख्या फिल्म्स आल्या किंवा हॉररमध्ये राज किंवा डरना मना आहे. आर्थिक गोष्टींची साथ आहे, पण योग्य जॉनर योग्य स्क्रिप्टसोबत वापरायला जमत नाही, कारण आता कॅरेक्टर्स नाही तर महान ॲक्टर्स झाले आहेत. साऊथ इंडस्ट्रीचा प्रभाव किती झाला आहे बॉलिवूडवर हे पाहण्यासारखे आहे. साऊथ इंडस्ट्रीचे बॉलिवूडवर एक मोठा प्रभाव टाकला आहे. चित्रपटांसाठी वेगळ्या जॉनरचा वापर, नवे प्रयोग आणि तंत्रज्ञानाचा योग्य वापर हे साऊथ सिनेमांच्या यशाचे कारण ठरले. बाहुबली, के जी एफ, आर आर सारख्या चित्रपटांना बॉक्स ऑफिसवर इतिहास रचलाय. साऊथ चित्रपटांची भव्यता, कथेतील गहराई आणि नवीन दृष्टिकोन दिला. त्यामुळे बॉलिवूडचा साऊथ इंडस्ट्रीचा शैलीचा प्रभाव कमी करण्यासाठी नवा दृष्टिकोन घेणं आवश्यक आहे. बॉलिवूडच्या प्रेक्षकांना अजून काय हवं? पण आता साऊथ इंडस्ट्रीचा कॉपी करणं ही पण निंजा टेक्निक चालत नाही. बॉलिवूडची काळजी करण्याचे कारण आहे की पूर्वी जे चित्रपट प्रेक्षकांना आवडायचे, जसे की दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे, दिल से, पुन्हा मैंने प्यार किया, हम साथ साथ हैं, असे अनेक मूवीज थिएटरला रिलीज व्हायचे. पण आता असे चित्रपट बनणे व पुनरावलोकन होणे, ते हिट होणे कठीण आहे. यासाठी काही कारणे निदर्शनास आली आहेत. कॉपी पेस्ट कंटेंट, आधीच हिट झालेल्या चित्रपटांची नक्कल केली जात आहे. साऊथ इंडस्ट्रीला फॉलो करणं, बॉलिवूड अजूनही साऊथ चित्रपटांच्या स्टाईलला फॉलो करत आहे. अत्याधुनिक ॲक्शन्स आणि कमी कथा, जास्त ॲक्शन्स आणि भव्यता दाखवण्याचा प्रयत्न, पण काही गहिरे कथानकाचा अभाव. निर्मात्यांचे व्यावसायिक निर्णय, स्टुडिओजचे निर्णय आणि कमी मेहनतीचे चित्रपट.
दोन हजार तेवीसच्या आधी तर खूपच बिकट परिस्थिती होती, पण पुन्हा मारली एंट्री शाहरुख खानने. शाहरुख खानचा डंकी, जवान यासारखे चित्रपट आले. त्यानंतर स्त्री टू, गदर टू यासारख्या चित्रपटांना योग्य स्क्रिप्टसोबत योग्य कलाकारांची निवड केल्यामुळे हा चित्रपट खूप चांगले चालले. फिल्मच्या मार्केटिंगवर जास्त पैसा खर्च करणे, कंटेंट मोफत असतो पण त्याची विक्री करण्यासाठी प्रचंड प्रचार केला जातो. अर्धा पैसा तर मोठ्या ॲक्टर्सलाच द्यावा लागतो. इंडस्ट्री बाहेर कितीही मोठी दिसली असली तरी मनी प्रॉब्लेम ही इंडस्ट्रीमध्येही आहे. हा प्रश्न फक्त प्रेक्षकांना नाही तर फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करणाऱ्या काही निर्देशकांना, डायरेक्टर्सला आणि ॲक्टर्सलाही पडला होता. जसे की अनुराग कश्यप. अनुराग कश्यप यांनी बॉलिवूडमधील क्रिएटिव्हिटी आणि प्रोडक्शन स्टुडिओजच्या व्यवस्थापनावर कठोर विचार आहेत. त्यांचा असा विश्वास आहे की स्टुडिओज फिल्म प्रोडक्शन प्लॅटफॉर्म नाहीत आणि स्टुडिओ ज्या प्रकारे चित्रपट बनवण्याचा निर्णय घेतात ते खूपच व्यावसायिक असतात. त्यांच्या मते कंटेंट चांगले असावे लागते. जर ती चांगली स्क्रिप्ट झाली नाही, फिल्मचा न विचार करता घेतली तर फक्त व्यावसायिक दृष्टिकोनातून चित्रपट बनले जात असतील तर बॉलिवूडला त्याचा परिणाम भुगतावा लागेल. तसेच बॉलिवूडमधले गाजलेले दिग्दर्शक शेखर कपूर यांनी म्हणलं की क्रिएटिव्हिटी एका वेगळ्या दृष्टिकोनातून विचार मांडला तर कॉर्पोरेट वर्ल्ड आणि स्टुडिओचा हस्तक्षेप या सध्याच्या सिनेमाच्या निर्णयामध्ये वाढत आहेत. आजकालचे चित्रपट तयार करताना दिग्दर्शकांचा स्वतःचा आवाज आणि क्रिएटिव्हिटी लहान होत चालली आहे. यामुळे केवळ व्यावसायिक यशाचा विचार केला जात आहे, जे बॉलिवूडसारखे धोक्यात आहे. अभिनेते अनिल कपूर यांनीही म्हटलं की बॉलिवूडच्या स्वतःला पुन्हा शोधायचं आहे. सध्याच्या काळात एक नवीन जर्नी सुरू झाली आहे आणि त्याला फॉलो करताना आम्ही विविध जॉनरमध्ये प्रयोग करायला पाहिजे. मोठे बजेट आणि स्टार पॉवरवर आधारित सिनेमाची अयशस्वीता थोडी कमी होईल. यामुळे तुम्हाला प्रेक्षकांना जास्त वेळ थांबायला हवं. त्यांना त्यांच्यात गडबड नाही, पण एक उत्कृष्ट आणि नाविन्यता अनुभव देणारा चित्रपट यायला हवा. बॉलिवूडमध्ये एक मोठा बदल होण्याची आवश्यकता आहे. त्यासाठी दिग्दर्शक आणि कलाकार यांनी विचार केला पाहिजे की केवळ बजेट आणि स्टार पॉवरवर अवलंबून राहून बॉलिवूडला यश मिळवता येणार नाही. अशा प्रेक्षकांना नवीन कथेची घरी भूमिका आणि योग्य स्क्रिप्ट पाहिजे. साऊथ इंडस्ट्रीने हे दाखवून दिलंय की त्यातले प्रभावी कथानक, अधिक मेहनत आणि नव्या प्रयोगांचा विचार केल्याने बॉक्स ऑफिसवर यश मिळवले आहे. बॉलिवूडला आता कदाचित हे शिकण्याची वेळ आली आहे. तत्पूर्वी इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.